नमस्कार मित्रांनो, आपल्या सेवेसाठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत ज्याही महिलांनी फॉर्म भरले होते त्या महिलांचे काही दिवसांनी ते फॉर्म चेक करून अपलोड झाले. अपलोड झाल्यानंतर काही दिवसा अगोदर राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीनुसार हे जाहीर केले गेले होते की 17 ऑगस्ट 2024ला म्हणजे रक्षाबंधनच्या अगोदर जुलै आणि ऑगस्ट या दोन्ही महिन्याचे 1500 1500 मिळून 3000 रुपये जमा होणार आहे. तर ही जी रक्कम आहे ही रक्कम 14 ऑगस्ट 2024च्या आधी ज्यांचे फॉर्म अप्रूव्ड आहे त्याच महिलांना हे 3000 रुपये जमा होणार होते. काही महिलांचे फॉर्म जर भरल्या गेलेले नाही तर त्या महिलांना आता त्यांचे फॉर्म भरू शकतात, कारण की 31 ऑगस्ट 2024 हे या फॉर्म भरण्याची लास्ट डेट आहे. तर तुम्ही तो फॉर्म भरू शकतात. फॉर्म भरल्यानंतर त्यांचे जे पैसे आहेत ते डायरेक्टली सप्टेंबर महिन्यामध्ये येण्यास सुरुवात होणार. तर या ठिकाणी आपण बघणार आहोत की माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत 14 ऑगस्ट 2024 म्हणजे की आज हे पैसे 3000 रुपये जास्त तर महिलांच्या अकाउंटला DBTच्या माध्यमातून म्हणजे की डायरेक्ट बॅलन्स ट्रान्सफर, महाराष्ट्र शासनाच्या डायरेक्ट बॅलन्स ट्रान्सफरच्या माध्यमातून 3000 रुपये हे खात्याला जमा करण्यात आलेले आहेत. तर ही जी रक्कम आहे ही रक्कम आज म्हणजे 14 ऑगस्ट 2024 तर 14, 15, 16, 17 या दिवसांमध्ये ज्यांना झालेली आहे त्यांना अभिनंदन, ज्यांची रक्कम जमा झालेली नाही आहे ते वाट बघा. या 2 ते 3 दिवसांमध्ये त्यांच्या अकाउंटला म्हणजे 14 ऑगस्ट, 15 ऑगस्ट, 16 ऑगस्ट आणि 17 ऑगस्ट या 17 ऑगस्टपर्यंत जेवढेही फॉर्म अपलोड झालेले आहेत त्यांना सर्वांना 3000 रुपये हे त्यांच्या खात्यात DBTच्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाच्या खात्यानुसार व DBTच्या साहाय्याने त्यांच्या अकाउंटला जमा होणार आहे. फक्त लक्षात असू द्या की तुमचं जे बँक खाते आहे ते तुमच्या आधार कार्डशी जर संलग्न असेल तरच डायरेक्ट बॅलन्स ट्रान्सफरच्या माध्यमातून तुमच्या अकाउंटला हे 3000 रुपये जमा होणार आहेत. काही कारणास्तव जर तुमचे आधार कार्ड हे बँकेशी संलग्न नाही आहेत, तुमचं बँक सीडिंग हे डिॲक्टिवेट आहे किंवा अनॲक्टिवेट आहे तर तुमच्या खात्याला 3000 रुपये जमा होणार नाही आहेत. तर जर तुमचं स्टेटस तुम्ही चेक केलेलं नसेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक देतो आहे, ते तुमचं आधार सीडिंग ॲक्टिवेट आहे की नाही, आधार कार्डला तुमचं बँक अकाउंट संलग्न आहे की नाही ते तुम्ही तिथे डायरेक्टली जाऊन माझा व्हिडिओ बघू शकतात आणि चेक करू शकतात.
तर मित्रांनो, याप्रमाणे 3000 रुपये हे आज तुमच्या खात्याला, म्हणजे ज्याही महिलांनी फॉर्म भरलेला होता त्या महिलांच्या खात्याला जमा झालेले आहेत, त्यांना अभिनंदन करतो. आणि या माझ्या व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. मी अशाच पद्धतीने नवनवीन अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचवत राहतो, तर प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.